काल गेल्लय बाजारात, थंय मेथीची भाजी दिसली. बघले तर बरी टवटवीत भाजी दिसा होती. तीस रुपये देऊन भाजीची पेंगी विकत घेतलंय. घराकडे येऊन तिका फ्रीजमध्ये ठेवलं. दोन दिवस फ्रीजमध्ये रवली, पण तरी तिना जीव सोडूंक नाही. आज डाळ भात बनवलंय. तोंडाक काय करू असा म्हणताच फ्रीजमधनं आवाज इलो. मी आसय बघले तर मेथीची पेंगी. उचललंय, अलटून पलटून बघलंय, बरी होती. लगेच तिची दोन तोडा केलंय. नको असलेलो भाग सायडीक ठेवलंय आणि भाजी बरी निवडूक चालू केलंय. आमच्याकडे भाजी जरा वेगळ्याच पद्धतीने निवडतात. प्रत्येकाकडे निवडूची पद्धत ही वेगवेगळी असा. भाजी मस्त अशी टवटवीत असली तरी तिचे डेट मात्र मोठे होते. मग जैसून कवळे कवळे डेट थंयसून तोडून घेतले. वरची पानां काढून बाजूक ठेवली आणि बाकीचे डेट टाकून दिले. आमच्याकडे भाजयेत अर्धे डेट पण घालतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवतात. काही ठिकाणी पूर्ण फक्त पानांचीच भाजी बनवतात. सगळी भाजी बरी अशी निवडून घेवची असा. भाजी निवडून झाली काय त्याका पाण्याखाली तीन ते चार वेळा बरी धुवून घेवई, कारण त्याच्यातली माती सगळी जाव होई ना. धुवून झालेली भाजी मस्तपैकी बारीक अशी चिरून घेवची असा. मी हयसर भाजी चिरून घेतलंय. सोबतच एक मोठो कांदो आडवो उभो चिरलय. थोडासा खोबरा, लसूण आणि एक ते दोन मिरसांगे बारके चिरूचे हत. ह्या सगळा सामान रेडी करूच्या पहिली आपणाक थोडीशी डाळ भिजत घालूची हा. डाळ भिजान येईसर आपण सगळा सामान पण रेडी करूक शकतो. भिजत ठेवलेली डाळ पण मस्त भिजान इल्लेली असा. फुलली ती पाण्यात रवान रवान. सामान रेडी झाला काय फोडणीची तयारी करूय. हयसर मी एक तवो ठेयलो, तयार थोडासा तेल घातलंय. तेल गरम झाला काय त्याच्यात लसूण घालूची हा. लसूण बरी फडफडली काय त्याच्यात सोमते मिरसांगी घालून मातशे भाजून घेवचे असत. दोघांचो जीव जाता न जातात कांद्याक त्याच्यात उडी मारूक सांगाची हा. तेच कांदो आतमध्ये घालून घेवचो असा. कांदो घातलो की कांदो वरच्या वर थोडंसो गरम करून घेवचो असा. जास्त कांद्याक भाजी सरकू नाय, कारण भाजयेतलो कांदो हे शिजलो तरच बरो लागता. कांदो थोडंसो गरम झालेलो असा. आता त्याच्यात सगळी भाजी घालूया.
तर अर्धी भाजी घालून घेतलंय. त्या भाजीच्या वरते सगळी डाळ घालूची या. डाळ घातल्यार पुन्हा त्याच्यावर जी थोडी भाजी उरली ती घालून घेऊ होई, कारण डाळ दोन्ही भाज्यांच्या मध्ये रवली तर जरा जास्त शिजतली म्हणून तसा केलंय. भाजयेक चव येवच्यासाठी वरते थोडासा मीठ घालून घेवचा. अंदाजान कितका लागतला ता मीठ घातला आणि भाजी झाकून ठेवली. झाकणा ठेवून गॅसची फ्लेम एकदम लो करून ठेवची असा. मोठ्या फ्लेमीर भाजी शिजयलाय तर सोमती भाजी जळान येतली, भाजी शिजायचीच नाही. मी गॅसची फ्लेम लो ठेवलं आणि पाच मिनटां वेट करतलं. पाच मिनटां झालेली असत. आता झाकण काढून बघूचो असा भाजी शिजली की नाही ती. चमचो उचललंय आणि भाजयेत घातलंय. बघलंय तर दिसा होती भाजी शिजली अशी. भाजी सगळी मिक्स करून झाली काय जी डाळ असा तिका थोडी थोडी प्रेस करून घेवची या, म्हणजे भाजयेत जो कडूपणा असा तो थोडो कमी जाता. सगळी डाळ बरी अशी प्रेस करून झाली काय पुन्हा एकदा झाकण ठेवून बंद करूचा असा, कारण भाजयेत थोडा पाणी असा ना. सगळी भाजी मिक्स झाली. आता ह्याच्यावर खोबरा घालूया. सर मी सुक्या खोबरा घातलं. तुमच्याकडे वलो नाल्ल असा तर तो सुद्धा किसून तुम्ही घालूक शकता. सगळीकडनं खोबऱ्याचो लेप देऊन झालो काय वरते पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनटां वाट बघूची असा. दोन मिनटां झालेली असत. आता भाजी पुन्हा उघडून बघूया. भाजीचा झाकण काढलं, बघले तर आत्ताशी भाजी खालसून लागाक चालू झालेली. आणि थोडं वेळ थांबलेलं तर भाजी जळतलीच होती दिसता. सगळी भाजी मिक्स करून घेतलं. खोबरा बरा मिक्स झाला म्हणजे भाजी आपली रेडी झाली. हय बरी अशी भाजी आमची शिजलेली असा. ऑलमोस्ट भाजी रेडीच होत इल्लेली असा. आमच्याकडे मेथीची भाजी अशी बनयतात. थोड्या ठिकाणी फक्त लसणीची फोडणी दितत आणि शेंगदाण्याचो कूट टाकतात. त्यांच्याकडे थोडी वेगळ्या पद्धतीने बनवतात. ती पण पद्धत कधीतरी आपण नक्की ट्राय करून बघूया भाजी कशी जाता ती. चला तर कोकणी स्टाईलमध्ये ही भाजी तुमका कशी वाटली? तुम्ही पण एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा आणि सांगा कमेंट करून कशी लागता ती. चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. घराकडचे रेसिपी ट्राय करून बघूया. रोज रोज तर आईच्या हातचा जोक गावना नाही, पण आईचे रेसिपी ट्राय करूक मजा वाटता.
तिच्या हातचा जेवक जरी शकलो नाय तरी तिची रेसिपी मात्र ट्राय करूक शकतो. ती कशी जेवण बनयता तसाच बनवून खाऊक शकतो. पण आईच्या हातची चव आपण बनवलेल्या जेवणाक कधीच येणार नाही. असेच साधे आणि सोपे रेसिपी ट्राय करूच्यासाठी माका नक्की फॉलो करा. Thank you. चला या आता डाळ भातासोबत मेथीची भाजी खाऊक.